नमस्कार, मी Pramod Pawar.
नमस्कार.
आपण गेल्या काही दिवसापासून एक उपक्रम चालू केलेला आहे. तर महाराष्ट्रामधील आपले सर्व जे धार्मिक स्थळ आहे, जे पुरातन कालाचे ऐतिहासिक जे मंदिर आहे, त्यांचा आपण जो इतिहास आहे, जी माहिती आहे ती पूर्णपणे आपण सर्वांसमोर आणतोय. आणि गेल्या काही दिवसापासून आम्ही काही व्हिडिओ पण बनवले, ते आपल्या इंस्टाग्रामवरती, यूट्यूब चॅनलवरती पण अवेलेबल आहे आणि इन्स्टाच्या बायोमध्ये पण ती लिंक आपण तिथे दिलेली आहे. तर तरी पण सर्वांना जर कोणाला असं काही वाटतंय की आमच्याजवळ हे पुरातन कालाचं मंदिर आहे, तर आम्हाला तिथलं ठिकाण मॅसेज करा आणि आपला नंबर पण मेसेज करा. लवकरात लवकर आम्ही तिथे जाऊन त्या धार्मिक स्थळाबद्दल पूर्णपणे तिथला इतिहास आपण पुन्हा एकदा नव्याने सर्वांसमोर ती माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करू.
जो सर्वांसमोर.
आणि आम्ही ज्या व्हिडिओ सर्वांसमोर आणतोय त्यामध्ये जर काही चुकत असेल, काही ॲड वगैरे करायचं राहिलेलं जर असेल तर आपण आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही नेक्स्ट टाइम तशी जी चूक आहे ती पुन्हा करणार नाही किंवा आपण त्यामध्ये लवकरात लवकर काही ना काही सुधार आणू आणि या सर्वांसमोर आपण मांडण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला पण फॉलो करा. धन्यवाद.